So welcome back in new vlog. आणि आजचा व्लॉग आहे गेट टुगेदरचा. अचानक भयानकवाला गेट टुगेदर आहे, बहिणींचं गेट टुगेदर आहे ॲक्च्युली. आणि आता आम्ही चाललो आहेत अंबाजोगाईला धर्मापुरीतून. माझ्यासोबत ते अंजू, माय, स्वीटी, कृष्णा, मोठी आई, भुरी, चिक्या, इतके सगळेजण आता आम्ही निघलो आहेत गेट टुगेदरसाठी. अचानक भयानकवालं बहिणींचं गेट टुगेदर आहे हे. 3 बहिणी एकत्र येणार आहेत. सो बघा पुढं काय काय होतं ते.
मज्जा येणार आहे.
घरी गेल्या पाहू.
घरी गेल्यावर पाहू. आणि पार्थची रिॲक्शन, पार्थला एवढंच माहिती की अंजू येणार आहे, भुरी येणार आहे, मोठी आहे आणि माई येणार आहे. हे जे दोन नालायक आले अचानक भयानक, हे माहित नाही आहेत पार्थला. ते आता घरी गेल्यावर दिसतील त्याला, है ना रे?
येस.
बघू आपण पार्थची रिॲक्शन.
गाडीत अवघड होतंय दादा तुला डिझेलला रे, डबे घ्यायला आठवाला.
नाही, माझे बारकी असते.
मोकळं पाहिजेत काहीतरी दुसरं कपिलला त्या गाडीत त्यानं.
आता मी गाडीतून उतरली आहे. आता ह्यांची रिॲक्शन केला केला. चला रे तिकडं, गाडी तिकडे येईल, चला तिकडं.
माहिती आहे अंजू भुरी.
है ना? हा, मग अंजून भुरीचाच व्हिडिओ काढायचा आहे मला. चल.
ए, चल.
ॲक्च्युली पार्थचं सरप्राईज आहे. हा बघा, एक एक मेंबर इथं घरातले घरातले मेंबर दाखवायले. ए ए ए, तू थांब का, बाहेर जाऊ नको, गाडी चालू आहे. ए, हिला धर ग परी, हिला धर. हिचं काय असते ग टुडं मधी मधी. हिला धरून न्या ग मधी, हिला मधी न्या ग धरून.
पिशी आणावं लागतं.
आणतो आणतो. बाबू तिकडं बोहा करायलाय, बोहा. बाबू बोहा करायलाय. त्यांना चला म्हणलं होतं मी, ते नग म्हणले मला. पार ते काका बोलवायलाय, पार काका बोलवायलाय म्हणा.
थांब, तुला सरप्राईज दे. थांब, चल. उघड.
आता
लाडू दादा पण आहे.
आता बाहेर एक निघणार अशी.
आणखीन एक आहे.
चिक्याचं माहित नव्हतं ना तुला? नव्हतं नव्हतं. तुम्ही ऐकलं ना, तू काय म्हणलास? मला माहिती आहे अंजू दिदी आणि भुरी दिदी आल्यात म्हणून.
ते भैयाच्या लग्नाला तरी एवढ्याने गावाकडे गेले.
तुला काय यायचं रे?
गाडीतून किती उतरायचे दाखवले. एवढ्याशा गाडीमध्ये किती कोंबू कोंबू आणले तुम्ही म्हणून. किती किती मेंबर कोंबून आणलेत मी गाडीत.
काय लेकरू ऐका ना बा.
अरे, तुम्ही सांगितलं होतं की भेटायला यायचं.
आता पिऊन सरकी
मजा येईल. अजून अजून त्या ब्लॉग मध्ये ताईची पानसट जोक यायची.
दीदीला व्हिडिओ कॉल करावा, तूच नाहीस म्हणून.
माझा म्हणतो थांब तिथं, मी बी येतो, मला यायचं तुला न्यायला येतो उद्या म्हणतो.
अशीच तू येऊ दे ना गेली चला वाढदिवसाला.
आता फोन केला, मी सकाळी यायला खरंच यायला ते आमरण यायला म्हणाले थांब गाडी नाही येऊ नको, 10 पर्यंत येता.
येऊ दे, येऊ दे.
कमीच कमीच वजनाची घेतले तुम्ही मांडीवर.
शूटिंग घ्या. ए पेढे पेढे.
शूटिंग घेण्यासाठी मेंबर आले नाहीत
भेटते आम्हाला, भेटत नाही कधी.
शूटिंग घेण्यासाठी मेंबर अजून मध्ये आले नाहीत म्हणलं. या या या, तुमचीच कमी होती या.
आपण इथं चुलती पूजाच.
हा? हा. लग्न लग्न घर वाटायला, भैयाचं लग्न इथंच आहे असं वाटायला. या, तुमचीच कमी होती या.
त्यांच्या खायला मी बाहेर लग्न साधे त्यांच्या खायला.
लय गावाकडे करतो, त्याच्यापेक्षा तवाच बाहेर करतो.
या इथं बसा, तुमच्या तिघीचा फोटो काढते, बसा.
लय भारी. आमची चुलती गावाकडची तर म्हणली एवढं कसं छान केलंस ग.
आणि ते काना कुठे आहे? काना
मांडीवर बसलं होतं का उतरून पाहिलं गायला बसलंय माझ्या.
हो, काना कुठे?
काना गावाकडे चाचू चाचू सोबत.
त्याला सोडून आला का तुम्ही?
बघा मित्रांनो.
पोरीमध्ये मला पळत बरं आलं तर आंटी चल मला तो मोबाईल काढ.
मी आणि छोटूला.
आता इथं बसा, मी तुमचा फोटो काढते. सिटी तू होय इकडं, तू कशाला यायलीस फोटो?
ये ये मन की.
तू ये ना, ये म्हणायला ये.
अगं म्हण की इथं बसायचं, इथं बसायचं आणि म्हणायचं मी माझ्या मम्मीवरची आले.
बाई.
माझ्या मम्मीवरची आले म्हण असं.
तुम्ही का बसा ग?
म्हण.
मोठ्यानं
हा.
मोठ्या मोठ्यानं.
जोरात म्हणतो मी माझ्या मम्मीवरची आले, छान आहे त्याला.
हा, म्हण जोराने म्हण की.
इकडे बघून, इकडे बघून.
नाही का? बर.
हा.
म्हणजे काय झालंय नेमकं?
हा, पाच लेकर असते म्हणून तरी दोन एक्स्ट्रा आणले.
एक कमी पडाल्या म्हणाल्या.
बाहेर तिकडे.
म्हणजे माणसं का जास्त झाले ना, कुल्फ्या कमी झाल्यात का?
ए पाच.
हे आम्ही 18-19 जण आम्ही गाडीत कशा आला विचारा की मायला ना का आंटी का मोठ्याला असे खूप खूप एकमेकाच्या मांडीवर बसू बसू आणि हे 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 हुंदाड माझ्या मांडीवर बसले. मावानं ना काही नाही. तुला नाही म्हणली आता म्हणती आज तुला नसते म्हणा कुल्फी, आता तुला नसते म्हणा आज. ए कुल्फ्या धरा राहतात तुमच्या.
अरे
हा बाबू
गुलाबी पिंक.
पडशील आणि ते उचलते उचलते.
किती किती जण राहिलेत ना ते?
आम्ही कोण आणले?
नाही, कोण देते ते कोण आहे?
दोघ जण झाले ना.
ओ एक द्या आणि त्या तिघीला वाटी घ्या म्हणून तिघीना चमचा घेऊन खा.
त्याच्यातलं कोण खाल्लं मोठ्या त्यात?
छान का?
व्हिडिओ कुठून आणला? आम्ही येलो ना.
हा यायला ना तुम्ही. आणि बाई हिंदई कशी बघायली?
मी यायचे का? पिऊ.
तू पण यायलीस बाई, छान यायलीस तू.
हिंदवी खा, अंजू खा.
तुम्ही दोघ जण म्हणजे दोघा दोघांच्या एका ताटात बसलाव का तुम्ही? तुमचे नाही, तिघ तिघ जण बसलाव. तुमचा माणूसच गायब झाला एक तिसरा. तुमचा भाऊ कुठं घातला तुम्ही?
ते मैत्रिणी बोलायला.
<laughs> मग आता हे त्याच्या मम्मीला दाखवत आपण, हाय का नाही? हा. त्या तिघी बसल्या आहेत, त्या तिघी बसल्या आहेत, हाय का नाही? मजा येईल का नाही?
तिघं बसलेत, फक्त हे दोघे जण बसले.
हा.
कारण ह्याच्यातला एक मेंबर गायब झालेला आहे. एक मेंबर गायब झालेला आहे. मैत्रिणीला बोलायला गेला की.
एक काय काय खाल्लं ग तुम्ही मला सांगा?
आम्ही शेवगे.
काय काय केलं?
तिने केलेली शेवग्याची भाजी,
हा.
वरण आणि चपात्या आणि आणखीन खायची राहिलेली आहे खीर.
हा. हा बघा.
खाऊन सांगा.
हा, खाऊन सांगा मग आम्हाला कसे झाले ते. हा. मी काही खात नाही, मी काही खात नाही, तुम्हीच सांगा मला.
आम्ही वरण खाल्लंय, आम्ही सपक वरण खाल्लंय, सुक्या शेंगा खाल्ल्या, भाजीतल्या शेंगा खाल्ल्या, मिठातल्या शेंगा खाल्ल्या, खीर खाल्ली, चपाती आईस्क्रीम खाल्ली पुन्हा.
आणि आईस्क्रीम खाल्ली जेवणाच्या
अगोदरच जेवणाच्या अगोदरच आईस्क्रीम खाल्ली.
हा, ते बी महार काकाने आणलेली.
आता अजून तर पिऊन आणलेलं बाकी असन.
ती आम्ही खाल्लेली.
आता ही सगळ्यांच्या मायांसाठी आहे. आता तुमचा नंबर संपला, आता तुमचा नंबर संपला.
माझा नंबर आहे तुझ्यामध्ये खायचे.
पण आहे ना बाबू, बाईनं ना तिच्या मम्मीला आणून आईस्क्रीम खाऊ घातली होती, है ना बाई? तू तुझ्या मम्मीकडे आलास का घास खाऊ घालायला? ती कशी आली पळत?
मी बघू, मी बघू.
तू दिसत नसतीस त्याच्यात, ती तुझ्या आत तू दिसायला बघ, ही पिस्टिकवाली, ही पिस्टिकवाली आतू आली.
तू म्हणाली होळीच्या ह्याच्यात कशा हसायला.
हो, त्या त्या आतूचं नाव नवीन नाव ठेवलं, लिपस्टिक वाली आतू. हा? नवीन भाऊ. आणि मी तर तुम्ही तरी ताई म्हणतो, मी तर बीडवाली ताई म्हणतो. आता ताई, आज रात्री काय करू तर आपण तुमचं अजून एक नवीन नाव ठेवू तुमच्या आवडीचं, शुभ्याची मदर. ए मदर आहे का नाही? बरोबर का नाही? हा? नाही नाही, फेमस ताई कशामुळे झाल्या? लाडक्या लेकामुळे, शुभ्यामुळे का नाही? मग शुभ्याची मदरच म्हणावं लागेल. की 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 करून होळीवर हसायला म्हणा तुम्ही.
लय लय चांगलं नाव आहे तुझं. काय म्हणून सांगू? शुभ्याची जान.
शुभ्याला पाठवावं लागेल. हा.
तवा मले तिच्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, वासराले.
हे आहे माझ्या
त्या बाया सांगत होत्या होतो जावा उतारा. दुष्काळात मायेत माझ्या आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय. मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, भरून वासराले. तो अटा कुकयाला माया जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या लाई लाई तिचं मानत नस पाय. मले त्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, भरून वासर आले.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे पाणी मातीच्या घागरी, भीमताईच्या पट्टानाया पट्टानाया, यमुनेचे पाणी ताजा. जय जय महाराष्ट्र. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महामाई तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देववरदा कृष्ण कोयना वरदा गोदावरी, एकपणाचे भरत भवानी, मातीच्या घागरी, भीमथडीच्या कट्टाराया, यमुनेचे पाणी माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विविधांबा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, जय जय महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निवळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तिने टाक तरी घ्यायचं गोड पाण्याने ते चिकट लोण.
शिवाय थोडी चालते सामान ती काय खाते अगोदर दोन चार खाते. पकड अजून आहे दोन तिथे तीन नाही श्रुती नाही तिला श्रुतीला दे ते एक्स्ट्रा. श्रुतीला दे. पाणी तसंच करा.
ती तुम्ही काय करायला?
भांडे घासायला मी. जे आशो बरं झालं शूट कर. लोकांना वाटतं मॅडम काही काम करत नाही. मॅडम सगळं काम करतात, घरातलं पण करतात, बाहेरचं पण करतात, पण कदर नाही नाही कोणाला. तर मॅडम सगळं करतात. दाखव लोकांना एवढे भांडे घासलेत मी.
हो का?
स्वयंपाक पण केलाय.
बर.
तू बघितला होतास ना?
हा.
हा, मग ते मी केलता. कदर करा म्हणून माझी. हो का?
हो.
बघ ना, हे किती रंग त्यासाठी काढ.
सगळ्याच इथं आहेत महिना तरी.
मग आम्ही रात्रीचे किती वाजले सध्याला सांगा तुम्ही.
काय किती वाजलेत?
ते सांगा.
हे तुझी मम्मी दाखव कशी हसून राहिली रात्रीच्या 2 वाजता. 2 वाजलेत रात्री.
यायला लागले.
फोन दाखवा, फोन. फोन कुठे तुमचा? लोकांना खोटं वाटेल की 2 वाजले. ओ, फोन कुठे आहे तुमचा?
येड्या म्हणे माझा कसाही घेऊ नको.
ओ, फोन कुठे आहे?
ओ, फोन कुठे?
माय बी खुर्चीत बसलेली, माय बी जागी होती म्हणायचं.
माय बी जाग्या होत्या.
स्वातीनं जागा पांघरून भूतावणी.
फक्त मोठी आई झोपल्यात, बाकी सगळे जागे आहेत.
होय. स्वातीनं बघा ना भूतावणी पदर घेतलाय पुढून. तसं का पांघरून नमाज पडायली.
ओ, फोन कुठे आहे तुमचा?
पिऊ इकडे माहीत आहे, माय बी उठून बसली होता.
पिऊ, टाइम दाखव टाइम.
हे बघा, आमची सगळ्यात मोठी आजी जागी,
आमच्या
सगळ्यात मोठी आजी,
सगळेच जागे आहे तिथे सध्याला.
सगळ्यात मोठी आजी.
म्हणलंच नाही ना, तू तोंडाकडे का बघितलंच माझ्या?
बघा, 1 वाजून 53 मिनिटं, म्हणजे कम्प्लीट 2 वाजत आलेत.
आणि टाइम बघा.
काय?
आणि तरी या जागा आहेत नुसते हसत हसत.
आणि आणि ताई रडू रडू हसतात, रडू रडू.
ते बघा,
नमाज पडते ती.
ए, ए, आडवं शूट करायचे आडवं.
ते भूतासारखे हसायलेत सध्याला.
जोक महत्वाचं म्हणजे तुलाही भाऊजीने काहीतरी सांगितलं, मलाही ह्यांनी काहीतरी
तू महत्वाचं बोट बी असं असं.
काय चाललंय तुमचं?
सांगितलेलं आणि दोघींना ते समाजदार को इशारा काफी म्हणल्यासारखं झालं आणि शांत बसायचं. आता पुढे विषय वाढवायचा. बाहेरचं लग्न असं सुपारी झालं, लग्न झालं, सुट्ट्यातच काढायचं असं
मग सगळ्या घरी जाऊ.
किती वाजलेत पिऊ?
आता काढा असं
2:45 ना?
आणि
2:45 वाजलेत.
आणि असं.
लावायची वेळ आलेली आहे.
बाय. निघा बाहेर.
हो, पावणे वाट लावायची वेळ आलेली आहे.
कधी
रात्रीचा 3 वाजतो जागरण गोंधळ करून पाहुणे चालले. गाडीत चाललेत की ते.
ह्यांना लांब जाते भेटायला. चला, किती लांब चालत पाण्याची बॉटल.
अगं आपण असले येड्या अवतारात निघालो.
आणि ते हे बघा ना, आपलंच करा नाही त्यांचं करा आम्हाला नको बोलू.
असं होय.
ती वाट बी लावती, काय बी करते ती. आले आले चालले. आवड पाहिजे ना.
मला देशील बरं ते लाल लाल फुलाचा.
नाही, मग फोटो नाही, मी व्हिडिओ काढायला.
चला बाय, टाटा, सी you.
एसीच वगैरे.
ए लेकर हो, नीट चढा बघा आई, उतरताना चढताना ह्याला हाताला धर.
कसं वाटलं रात्री? मज्जा आली का?
ह्याला नीट
तुम्ही लय लवकर झोपला हो तरी.
त्याच्या हातात धरा तिथं एसटी इकडून इकडून.
धरते धरते सांभाळून नेते मी.
अय, मज्जा आली का? मज्जा आली का बुरी?
हो आई, त्या दीदीच्या पोरीला धरून ने नीट वरी.
लय मज्जा आली का? दीदीच्या पोरीला धरून नेलं.
तिला बाय कर म्हणा.
एसटीत चढताना हिच्या पुरीला धर. ए तुम्ही दोघी धरा आणि ती तू आई तिला धरते पुरीला.
बसा आता जामन.
मी नाही, मी तर बेसन
आलेल्या पाहुण्यांना आपण कसं कामाला लावलंय ते दाखव. छान दिसायले की.
हे थंड होऊ द्यावं लागतं.
ताईनं बनवले काय ते बिस्किट
बिस्किट.
भाऊजाईसाठी.
हो.
भाऊजाईला जरा डोहाळे लागले होते.
पूजाला ढवळायला लागलं तर म्हणून तिची खायची इच्छा झाली फोटो पाहून.
हा, पूजाला डोहाळे लागलेत म्हणून फोटो पाहून पूजाची इच्छा झाली होती म्हणून ताईने आल्यावर ती बिस्किट बनवली. छान दिसायली पण आहे का?
पौष्टिक.
हेल्दी बिस्किट का?
Healthy healthy biscuit.
आता हे सगळे पूजाच खाणार आहे. पूजा ना आता मध्ये आईनं आणून दिल ते कोणाकडून तरी. बाई, तुला काय येते?
प्लेट घे जवळ. प्लेट धर, वर वर धर.
हळू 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 खाय, हळू.
माझ्यावर गेली ना? ती म्हणते ना बाई, माझ्यावर गेलीस ना तू?
ए ए, तुला गदड्या चमचा दिसेना का मला? मागकी किती सांगणार त्याच्यात आवाज येईल का?
हळू हळू हळू, समोर बघ.
चल हवा.
बाई कशी म्हणाल्या? बाई कशी म्हणालीस तू? मला बनवता येते हा? कसं
मला बनवता येते, तुम्हाला येते का?
म्हण म्हण ना.
घरातली भाजी तिखट जाईना.
आज तुला कशी म्हण लागलीस आता? आज तुला कशी सांगू लागलीस सांग.
मला बनवता येते, मला बनवता येत तरी येते का? मग मला तरी येते का?
हां, नाही येत आम्हाला बनवाय. तुला येते ना? खा मग.
मला बनवता.
हे बघ, धर.
त्याचा खिशात आहे बरं.
हो, बाई तसं वाकडं करू नको. त्याच्यात दोन आहेत म्हणून तुला आणि बाईला देऊ लागली.
तुला तर आणलीच नाही आम्ही.
बाई देतो का बाईला?
मोठीला
त्याच्यातलं अर्ध अर्ध अर्ध.
Thank you.
मला मला द्या मला.